67 पाहिजे. कुठं आहे पॉट नंबर 67? कुठं आहे मला आता सांगा मला.
बूथवर पाहायला काय Election झालं? बूथवर पाहायला लावा लागेल.
सर, आहे सगळं काढलेलं आहे, त्याच्यातून काढलेलं आहे. हे काढलेलं आहे, हे घ्या.
नावाने नाही सापडत, वोटर ID नाही जाता.
दीपक मुलचंदाणी.
काय प्रॉब्लेम झाला?
सकाळपासून 7 वाजतापासून फिरून आलो. पहिले मी राहणार आहे 7 नंबरमधला, वार्ड क्रमांक 7 नंबरमधला. तिथं म्हणे आहे नाही. मग 6मध्ये गेलो, 6मध्ये चेक करा, 6मध्ये चेक केलं, नाही आहे. मग इकडे आलो 2 नंबरमध्ये, 2 नंबरमध्ये चेक केलं, ते हा चिठ्ठी काढून दिली मला आणि मोबाईलमध्ये काढून दिला. माझ्या 8 नंबर आहे, 8 वोटिंग आहे माझी.
बस, सांगा सांगा, ते नका नंतर.
8 वोटिंग आहे. इथं आलेल्या 2 नंबरमध्ये. आता इथं आलो, इथं हा रूममध्ये परत पाठवला 3 नंबरमधून की हा तुमचा नंबर आहेच नाही. आता इथं चेक करायले तर नाही भेटून राहिला. आता कुठं जावं? पाट क्रमांक 67 नाही भेटून राहिला मला. आता त्याचा काय करायचं? Election वोटिंग नाही करायची.